Snow Music Studio.
Satara Lok Sabha मतदारसंघातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांनी आज पदयात्रेचे आयोजन केले. यावेळी चंद्रकांतदादा पाटील, दिवाकर रावते, विजय शिवतारे, नितीन बानगुडे यांच्यासह शिवसेना भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत नरेंद्र पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पाटील हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rasap. Annasaheb Patil आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पाटील हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rasap, Rayat Kranti Sanghatana, Shivsangram आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार आहेत. आज सकाळी 9 वाजता साताऱ्यातील राजवाडा परिसरातील गोलबाग परिसरात कार्यकर्ते एकत्रित आले. तेथून राजवाडा, गोलबाग, मोती चौक, खालच्या रस्त्याने 501 पाटी चौक, शेटे चौक, पोलीस मुख्यालय, पोवई नाकामार्गे जिल्हाधिकारी कार्यालय अशी रॅली काढण्यात आली. यावेळी डॉक्टर अतुल भोसले, आमदार शंभूराज देसाई, मदन भोसले, विक्रम पावसकर, भरत पाटील, महेश शिंदे, दीपक पवार, पुरुषोत्तम जाधव, मनोज घोरपडे, चंद्रकांत जाधव, जयवंत शेलार यांच्यासह भाजप सेना महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
आता दादांनी सांगितल्याप्रमाणे या छत्रपतींच्या भूमीवरती ही लढत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. लता राणे सातत्याने तुमच्यासमोर कोण नसतोच अशा प्रकारच्या आविर्भावामध्ये इकडचे जनतेपर्यंत पोहोचायचे आणि जनतेपर्यंत पोहोचू देण्याची एक शक्ती असते, तिला ते आवर घालण्याचं काम ह्याला करण्याचा निर्धार शिवसेना भाजपने ठरवलेला आहे. आणि कोणत्याही वेळी जागा विजयी होईल अशा प्रकारचा माथाडी कामगारांचं सर्वस्व असलेला आमच्या नरेंद्र त्याच्या जोरात काम करतोय. का माथाडी हा एक विषय महत्त्वाचा आहे महाराष्ट्रातला होता, त्याला सन्मान हा शिवशाहीने दिला हे मला माहिती आहे. त्यामुळे या लढतीमध्ये उद्याच्या 100% शिवसेना भाजप युती जिंकेल अशा प्रकारचं वातावरण आहे, जनमानस आहे. फक्त लोकांना खंबीर उमेदवार पाहिजे होता, तो देण्यामध्ये जे यश आम्हाला आलेलं आहे युतीला, त्यामुळे ही लढत साताऱ्याची सर्व लोकांचं लक्ष लागत असलं तरी एकदा आम्ही पराभव शिवसेनेने केलेला आहेच, आणि पुन्हा एकदा ती संधी शिवसेनेला आलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये जनता आमच्या उमेदवाराला, म्हणजे शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराला विजयी करून इथे सुद्धा आम्ही पाडू शकतो आणि मी पडू शकतो अशा प्रकारची एक नवीन भूमिका घेऊन.
आम्ही जात आहोत. शिवसेना भाजप युतीचा भगवा, छत्रपतींचा भगवा हा आम्ही शेवटी शिवसेना भाजप युतीच पुढे खंबीरपणाने नेणार, हा उद्याचा संकेत या निवडणुकीत लोकांपर्यंत जाणार आहे. मी नरेंद्र पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि संपूर्ण सामर्थ्यानिशी आम्ही सर्व युतीचे सर्व नेते हे खंबीरपणे त्यांच्या मागे उभे राहून ही निवडणूक जिंकणारच या भावनेतून आम्ही पुढे जाणार.
सातारा 10 वर्षामध्ये सातारकरांना दहशतीचा सामना करावा लागलेला आहे. आपण शिवसेनेचे आहात.
बोललो ना मी.
आपण ही जी दहशत आहे ही कशा पद्धतीने मोडून काढणार आहात ते सांगा.
एक लक्षात घ्या, जशास तसं उत्तर देण्याचं सामर्थ्य आता युतीमध्ये आहे. शिवसैनिक मैदानात आहेत. कालपर्यंत सामर्थ्य देण्यास आपण कुठेतरी कमी पडतो का अशी परिस्थिती होती, परंतु या वेळेला 100% जशास तसं याच पद्धतीने या निवडणुकीत आम्ही विजयापर्यंत पोहोचणार.
भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील आज स्वतःचा उमेदवारी अर्ज भरतायत. मी नरेंद्र पाटलांना खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती राजेंच्या विरोधात एक सामान्य कामगारांचा नेता, जो सर्वसामान्यासाठी झटणारा नेता, हा खऱ्या अर्थाने नेता नाही पण एक कामगार म्हणून लढत होता. राजांच्या बरोबर कामगार, राजाविरुद्ध कामगार ही लढाई आहे. राजांच्या विरोधात समय आमचा आदर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आहे. महाराजांचा आदर राखून मी मला त्या घराण्याचा सुद्धा आदर आहे, परंतु सामान्य माणसाला जर सामान्य माणसाप्रमाणे वागायचं असेल तर भारतीय जनता पक्ष शिवसेनेने एक कामगार म्हणून माथाडी कामगाराचा एक कार्यकर्ता नेता याला एक संधी दिलेली आहे. मला खात्री आहे सातारा जिल्ह्यातील जनता, सातारा लोकसभेतील सर्व कामगार असतील, जनता असतील, हे खरं म्हणजे राजेंना भेटायला मुश्किल असतं, सामान्य माणसाला चहा प्यायला सुद्धा मुश्किल असतं, पण नरेंद्रकडे हक्कानं जेवण चहा पाणी मिळू शकतं, हक्कानं काम सांगू शकतो. आणि नरेंद्र पाटील जशाच्या तसं नम्रपणे काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि मला खात्री आहे या नरेंद्र पाटील उमेदवार यांच्या पाठीशी आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाच्या पाठीशी जनता राहील. कारण या साताऱ्याच्या जनतेने ठरवलेलं आहे या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होण्यासाठी सातारा मागे राहता कामा नये ही भूमिका सातारा लोकसभाने घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे येणारी लोकसभा ही रंगतदार होणार आहे आणि मिराकल झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि सातारा जनतेला आव्हान करतो, एक सामान्य कार्यकर्त्याला आपण सहकार्य करा, भाजप सेना महायुतीला सहकार्य करा आणि या देशाच्या पंतप्रधानपदी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य मिळावं ही नम्र विनंती.
चला चला प्लीज.
चला, एक टाइम संपून जाईल ना. वरती जाताना कॉपरेट करा, नाहीतर तिथं कॅमेरा असल्यामुळे ते मला वाटतं इथं थांबलं तर बरं. उपस्थितीत राहून एक विश्वास दाखवलेला आहे की आम्ही परिवर्तन करू शकतो. जी काय कामं गेल्या 10 वर्षामध्ये सामान्य सातारकरांना बघायला मिळाली नाही, ती सर्व कामं, नागरिकांचे प्रश्न, वृद्धांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, औद्योगिक क्षेत्रामध्ये असणारे क्रांती घडवणारे प्रश्न, त्याचबरोबर पर्यटनाचे प्रश्न, असे सगळेच प्रश्न ह्या ठिकाणी निकालीस लागेल हा विश्वास लोकांच्या उपस्थितीमधून दिसून आलेला आहे.